नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणाचे नेते मनोज jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारला थेट इशारा दिलाय. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या 17 सप्टेंबर आधी मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करावी अशी त्यांची मागणी आहे. जर सरकारने ही मागणी पूर्ण नाही केली तर दसरा मेळाव्यात मोठा निर्णय होणार असल्याचा थेट इशारा jarange patil यांनी नुकत्याच रुग्णालयातून डिस्चार्ज घेतल्यानंतर पत्रकाराशी बोलताना त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. हैदराबाद गॅजेट अंमलबजावणी करा अशी मागणीही jarange patil यांनी केली. मनोज jarange patil यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना उद्देशून सांगितलं की तुम्ही व्यासपीठावर हैदराबाद गॅजेट लागू केल्याचं सांगितलं होतं. आता 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या आधी या गॅजेटनुसार मराठवाड्यातील मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करा. त्यांची मंत्रिमंडळ बैठकीत या प्रक्रियेची अंमलबजावणी करण्याची मागणीही त्यांनी केली. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिल्याचा अर्धा महाराष्ट्र पागल होता अशी खोचक टीकाही त्यांनी केली. आणि जरांगे म्हणालेत की गरिबांच्या पोरांनी GR काढला तेव्हा काही अभ्यासक आणि विरोधक तर झोपच लागत नाही एवढे वेडे झाले होते. पण मराठवाडा 100% आरक्षणात जाणार आहे. जर 17 सप्टेंबर पर्यंत कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली नाही तर दसरा मेळाव्यात मात्र सरकारविरोधात भूमिका जाहीर करू असंही jarange patil यांनी स्पष्ट केलंय. नारायणगडावर होणाऱ्या या दसरा मेळाव्यात मराठा समाज एकत्र येऊन आपली भूमिका आणि दिशा ठरवणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. jarange patil यांनी सांगितलं की मराठा समाज 100% जिंकला आहे आणि मुंबईत जाऊन आपण मोठी लढाई जिंकलो आहोत. हा विजय अनेकांना पचत नाही. आमच्या लेकरांना काय मिळवायचं ते आम्ही बघून घेऊ, बाकीचे नाटके तुम्ही बंद करा असंही jarange patil यांनी म्हटलंय. आणि त्याचबरोबर jarange patil यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि विखे पाटील यांना थेट आव्हान दिलंय. जर येवलेवाल्यांचे छगन भुजबळ ऐकून GR मध्ये काही हेरफेर करील किंवा केले तर आम्ही 1994च्या GRला आव्हान देऊ आणि तो रद्द करावा लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. आम्ही खूप संयम पाळला आहे, आता बास असं म्हणत त्यांनी सरकारला गंभीर परिणाम भोगावे लागतील असाही संदेश दिलाय. जरांगेंच्या या इशाराने मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात केंद्रस्थानी आलाय. 17 सप्टेंबरची अंतिम मुदत आणि त्यानंतर दसरा मेळाव्यात होणारा संभाव्य आंदोलन यामुळे सरकारची मात्र कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट्स बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.